आडवा येत नाही ना मला.
हो, इकडे गरम आहे.
नमस्कार काका. आज जे
थांबा, थांबा, हे पाय देऊन राहिले, तिकडून इकडून आलो.
या समोर या. नाही, खाली या ना, खाली या.
नाही.
नमस्कार काका. आज जे सत्यज्योतीचा परतीचा समयवेळी आपण या सत्यज्योतीचे स्वागत व पूजन व भक्तगणांचे स्वागत करीता. दादाजी, हे आपण जे याचं कसा काय आपल्याला अनुभव आला, काय आपलं मनोगत करा.
इथे आपण बरेच वर्षापासून येत आहे. दरवर्षीच आपण येता. आम्हाला इथे दर्शन मिळते. आधी बरेच वेळा घरी पण आलेत. सर्व जेवण जितके काही दर्शनार्थी होते ते येऊन दर्शन करून घ्यायचे. गल्लीतील जवळजवळ सर्वच मंडळी येऊन दर्शन घेत होती. दर्शनाचा लाभ आपल्याकडून आम्हाला मिळत होता. यासाठी आम्ही धन्यवाद आपणा सर्वांना देतो. आपण एवढी सेवा करता, यासाठी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.
काका, हे गोडी आपल्याला कशी काय लागली, ओळख कशी काय झाली यांची तुमची?
यांची आमची ओळख, हे माझ्या पत्नीचे मानलेले भाऊ आहे. माझी पत्नी बाबुळगावचं माहेर आहे माझ्या पत्नीचं. अकोल्यात राहणं होतं. तिथून यांची ओळख, माझ्या सासऱ्यांकडून यांची ओळख झालेली होती. माझी पत्नी नेहमी यांना म्हणायची आधी की भाऊ, आमच्याकडे ज्योत घेऊन या. ते 4-5 वर्षापर्यंत आमच्याकडे घरी ज्योत घेऊन यायचे. सर्व गल्लीतील लोकांना, जे भक्त लोक आहेत त्यांना दर्शन घडवत होते आपण लोक सर्व. त्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो आपणा सर्वांना.
धन्यवाद काकाजी.
तिथं राहणार. तिथं उभे राहा. थांबा, येईल नाही उद्या.
हा.
बोला. धन्यवाद. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. भाऊचे आमचे संबंध बरेच दिवसापासून आले. त्यांच्या ठिकाणी दया, क्षमा, शांती हे गुण आहेत. आणि पुरुषोत्तम भाऊचा आणि त्यांचा जो जिव्हाळ्याचा संबंध आहे, कसा झाला, तर त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करून सांगितलं. अशामुळे आमची योग आली. खरोखरच असा भक्त पाहायला मिळाला नाही की खरोखर हनुमान भक्त म्हणजे हनुमान भक्त, की ज्यांनी एवढं मोठे हनुमंताची मूर्त लोकांना दर्शन करण्यासाठी, लोकांचे कार्य करण्यासाठी, लोकांना आशीर्वाद देण्याकरता या रोडवर चारी बाजूनं त्या मूर्तीचं दर्शन होते. खरोखरच मूर्ती हे साक्षात आहे आणि या मूर्तीचा मी पाच अभंगानं स्तोत्र म्हणतो. महारुद्र अवतार सूर्यवंशी, अनादिनाथ पूर्ण तारावयाशी, असा चैत्र पौर्णिमेचे जन्म झाला. नमस्कार माझा तया मारुतीला.
मारुती.
दाता तया भास्कराशी, तेथे राहून येऊन त्या जपाशी. तया चंद्र किरणा मारिता तो पळाला. नमस्कार माझा तया मारुतीला. तनु शिवशक्ती असे पूर्ण ज्याची, किती भाग्य वर्णू तया अंजनीचे, तिच्या भक्ती लागी असा बाळ झाला. नमस्कार माझा तया मारुतीला. सुमित्रा सुता शक्ती लागली जेव्हा, धरी रूप अक्राळ विक्राळ तेव्हा, आणून गिरी शीघ्र तो उठविला. नमस्कार माझा तया मारुतीला. खरा ब्रह्मचारी मनाचे विचारी, दया सागरा भक्तीने गौरविला. नमस्कार माझा तया मारुतीला. मारुती महाराज, जय प्रभू रामचंद्र की जय, वाल्मिकी श्री भगवान की जय, श्री ज्ञानदेव तुकाराम, मुक्ताबाई की जय.
हो ना. तिथंच थांबा, तिथंच थांबा, कोणी हलू नका.